मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूरच्या श्रमिकनगर येथे काल एका बिल्डरच्या बांधकामाजवळ खड्ड्यामध्ये पडून दोन मुलांचा दुर्दैवी अंत झाला. गाड्या आणि सोनटक्के या कुटुंबातील मुलांचा हा दुर्दैवी अंत झाल्यानंतर या परिसरातील बिल्डर आणि महानगरपालिकेचे अधिकारी यांच्या अभद्र युतीची चर्चा सुरू झाली आहे. नाशिकचे माजी महापौर दशरथ आप्पा पाटील यांनी थेट या अभद्र युतीवर आरोप केला आहे. या घटनेची बातमी काल सन्मान न्यूजने सर्वप्रथम सर्वांपर्यंत पोहोचवल्यानंतर खळबळ उडाली होती. श्री दशरथ आप्पा पाटील यांनी या परिवाराची आज भेट घेतली आणि त्यांचे सांत्वन केले. श्रमिकनगर येथे काल दोन मुलांचा पाण्यामध्ये बुडून मृत्यू झालेला आहे. नाशिकचे माजी महापौर श्री दशरथ आप्पा पाटील हे यांनी आज सकाळी या कुटुंबाची भेट घेतली, याबाबत मनोगत व्यक्त करतात.
कालची जी परिस्थिती आहे अतिशय गरीब घराण्यातली, सामान्य घराण्यातील, पिंपळगाव शिवारातील कडे पठार हा भाग जो म्हटला जातो त्या ठिकाणी हे दोन्ही परिवार राहतात. परंतु पूर्वज हा नैसर्गिक नैसर्गिक नाला पिंपळगाव शिवारातील जो आहे सातपूर विभागातील, तो नाला पूर्वीपासून वाहत असताना आता प्रत्येक भूमाफिया आणि बिल्डरला बळ देणारे महापालिकेचे नगररचना विभागाने आणि काही स्वतःला फार राजकारणी हुशार समजणारे अशा लोकांच्या बळ दिल्यामुळे आत्ता तुम्ही त्या जो तुम्ही व्हिडिओ पाहिला, मी स्वतः जी पाहणी केली, तो पन्नास फूट खड्डा आहे कमीत कमी, आणि तो नाला नाल्यामध्ये पन्नास फूट खड्डा, त्या खड्ड्यामध्ये पाणी जे आहे पाणी पूर्णपणे साचलेलं होतं आणि त्यामध्ये ती शाळेतली मुलं शाळेतून आली, त्यांचे आईवडील मला म्हणाले, आईन त्या घरी एकटंच प्रत्येकीला गाड्यांना एक गाडी जे आहे त्यांना एक मुलगा वाणी तिनीचा आणि सोनटक्के जे आहे त्यांना एक मुलगा वाणी तिनीचा, दोन्ही बी कुटुंबाला एक एक मुलगा होता.
सोनटक्के
आणि ती मुलं घरी आली आणि त्या आई म्हणाले की ते घरात आले आणि पटकन कपडे काय पटापटा म्हणा आम्ही आलो आलो म्हणून ते मुलं खेळायच्या निमित्ताने बाहेर गेली आणि बाहेर गेली नाही तर थोड्या वेळाने निरोप आला का मुलं त्या जो नाल्यामध्ये ज्या बांधकामाचं काम चालू आहे, जी आडवी भिंत बांधून सगळं पाणी अडवलेलं आहे, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय. मी बी पाहणी केली, त्या फोटोमध्ये आहे. माझ्याबरोबर प्रेम होता, तिथल्या नागरिकांचा इतका मोठा संताप होता का ह्या बिल्डर लोकांना असं कोणाचं वरद हस्त आहे, कोणाचं पाठबळ आहे का सामान्य माणसांची. तिथे काही मला लोकं भेटली, शिव छत्रपतीची शाळा झाली नवीन, तिथे काही घरं होती नाल्याच्या इकडे वरती, तर त्यांची घरं तोडायला लावली आणि त्या गरिबांची घरं तोडायला लावली महापालिकेच्या नगररचनाने. आणि ह्या भूमाफिया मंडळींची बिल्डरचं एवढं फावलं या परिसरामध्ये का ते म्हणतात खुशाल आम्हाला सगळीकडे द्यावा लागतं. काय द्यावं लागते त्यांनी एकदा लोकांसमोर सांगावा, आणि देताना लोकांचा बळी जात असेल तर त्या खड्ड्यामध्ये खरं तर चारी बाजूनी नागरी वस्तीमध्ये कुठेही बी हे व्यापार करताय, धंदा करताय, यांची जबाबदारी चारी बाजूनी सुरक्षा असावी. पत्र्याचं चारी बाजूनी सुरक्षाच्या दृष्टीने पत्र्याचं कंपाऊंड करतात, कमी खर्चाचं, म्हणजे कोणी आत घुसू नये, मानवीय दुर्घटना घडू नये, हे खरे नियम आहे. परंतु हे सगळं महापालिका डोळे बंद करून ह्या भागामध्ये असा काय पेव आलाय? पार आनंदवली शिवारापासून गंगापूर शिवार, पिंपळगाव बहुला शिवार या भागामध्ये म्हणजे बिल्डर म्हणजे जणू काही टाउन प्लॅनिंगचा सर्व काही आहे, अशी व्यवस्था ह्या भागामध्ये चालू आहे. आजचं भयान ते कालची परिस्थिती पाहून आज मी ज्यावेळेस घरी गेलो त्यांच्या सात्वन करायला, की माझ्याकडे एवढे बाजूचे लोक संताप व्यक्त करीत होते का आमची मुलं पाण्यात पडून दोन तास झाली तरी काही लोकांनी हे प्रकरण दाबण्यासाठी म्हणा अजून धुगधुगी आहे त्यांना, म्हणजे तिथून पटकन काढून घेतलं पुरावे नष्ट करायला बाहेर, आणि बाहेर काढल्यानंतर म्हणा अजून ते धुगधुगी आहे, आपण दवाखान्यापर्यंत जावंसर आपली मुलं वाचतील. म्हणजे माझं स्पष्ट मत होतं का खरी परिस्थिती लपवण्याचं काम झालं की काय, आज असा संशय त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. हे दोन मुलं जी गेलेली आहे, यानंतर मी सातपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री नलावडे यांच्याशी संपर्क साधला का ही लहान मुलं आहे आणि ह्या भागात कमीत कमी सहा शाळा आहे, महापालिका आणि खाजगी, त्यामुळे कमीत कमी पाच ते साडेपाच हजार मुलं ह्या भागामध्ये दररोज शाळेमध्ये जाणं येणं करतात. उद्या तुम्ही म्हणाल हे दोन मुलं गेली, ही दोन मुलं ते दोन कुटुंब तर उद्ध्वस्त झाली आहे, परंतु एवढी भीती निर्माण झाली का आमची मुलं शाळेत पाठवायची की नाही, कारण की जिथे निर्बंध नसतात, जिथे नियंत्रण नसतं, जिथे दहशतीच्या खाली प्रकरणं दाबली जातात, दडपली जातात, सरकारी कार्यालय जणू काही आमची जहागिरी समजून राजकारण केलं जातं, अशा ठिकाणी मानवी हक्काला कुठेही संरक्षण मिळत नाही. आणि म्हणून मी जे गेलो त्याचं कारण हेच आहे. मला ज्यावेळेस बोलवलं तुम्ही या, नाही तर हे प्रकरण दाबल्या जाईल, मी ज्यावेळेस तिथे गेलो तिथली परिस्थिती पाहिल्यावर असं दुःख, अशी कोणावर मी मराठीत म्हणतात दुश्मनावर देखील अशी वेळ देवाने आणू नये ही परिस्थिती निर्माण झाली. एवढी परिस्थिती निर्माण होऊन साधं पुण्यामध्ये पाणी घुसलं तर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अख्खं सरकार, अख्खे राजकीय पक्ष त्या ठिकाणी जीव काढीत होते. आता हे सगळी मेली का हो? कुठे गेली?
कुठे इथली लोक जी राजकारणामध्ये फार रस्त्यामध्ये दहशत माजवतात ती कुठे गेली हो? या लोकांना आधार कोण देईल? त्यांच्या घरातला दिवा विझलाय, हे कोण पाहिल? या वाईट कठीण परिस्थितीमध्ये मला दुःख झालं. आणि मग सातपूर पोलीस स्टेशनशी बोलल्यानंतर ते म्हणाले, मी त्यांना सांगितलं कुठल्याही परिस्थितीमध्ये हे प्रकरण, कारण हे निष्काळजीपणामुळे झालेलं आहे. हे चारी बाजूनी जर संरक्षण असतं त्या बिल्डरच्या याला आणि महानाशिक महापालिकेच्या भ्रष्ट लोकांनी ही जर परवानगी दिली नसती या खड्ड्यामध्ये, या नाल्यामध्ये, तर या आज पर प्रसंग उद्भवला नसता. आणि याच्यामुळे माझं स्पष्ट मत आहे, या जेवढे भूमाफिया आहे, ही बिल्डर लॉबी आणि यांच्यावरती दररोजचा वसूल करणारा फ्लॅटप्रमाणे टॅक्स वसूल करणारा कोण आहे, याची महाराष्ट्र शासनाने, गृह विभागाने आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी या महापालिकेच्या विभागाची चौकशी करावी आणि इथल्या जेवढ्या इमारती उभ्या राहिल्या याचं ऑडिट होणं आवश्यक आहे. हे ऑडिट जर केलं नाही तर हे मी कधी ऐकलं नव्हतं. फ्लॅट मागं टॅक्स लागतो इथे, आणि म्हणून ही बिल्डर लॉबी बिनधास्त असं वाटलंय त्यांना, आम्हाला आश्रय देणारी भाईगिरी असल्यामुळे इथे माणसं मेली तरी आम्हाला कुत्रे वाटतात, अशी त्यांची भावना झाल्याचं स्पष्ट आजच्या परिस्थितीवरून मला तिथे पाहायला मिळत होतं. कारण की काल संध्याकाळी मुलं गेली दोन वाजेपर्यंत, म्हणजे सकाळी मी गेलो बारापर्यंत देखील, तरी त्यांना घरी अजून आणलेलं नव्हतं. आणि म्हणून मी घरच्या लोकांना सांगितलंय त्यांच्या, तुम्हाला काहीही वाटलं, तुमच्यावर कुणीही दहशत माजवली तर तुम्ही माझ्याशी संपर्क कधीही करू शकता, असं मी त्यांना सांत्वन करून त्यांचं आधार देऊन आलेलो आहे. पण शेवटी आईचा जीव आहे, एकटंच बाळ होतं तिलाही बी, गाडीला एकटंच बाळ आणि सोनटक्केला एकटंच बाळ, त्यामुळं ते आजही सावरण्याच्या स्थितीमध्ये नाही.
आता हे सगळं झालंय, आपण थेट आयुक्तांकडे जाणार का या बाबतीमध्ये?
मी आयुक्ताकडे जाऊन काय करायचे हो? शेतच कुंपण खात आहे तर तिथे काय करणार आहे? माझी सरकारकडे मागणी आहे आता, कारण हे शेवटी ज्या वेळेस निर्डवलेलं प्रशासन असतं, जिथे हप्तेखोरी चालती त्या हप्तेखोरीला पायबंद घालण्याची जबाबदारी माननीय राज्य सरकारचे मुख्यमंत्री म्हणून हे घेतील, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री दोघेही घेतील. हेच आता हीच मागणी धरणं आवश्यक आहे, अन्यथा हे शेतच कुंपण खायला लागलेलं आहे आणि ती कुठल्याही पक्षाची असो, अशी बळ देणारी मंडळी उद्ध्वस्त केली पाहिजे. ज्याचं मानवी हक्क संपवतात अशा लोकांना राजकारणामध्ये राहण्याचा आणि कुठलाही अधिकार नाही आहे. या शहरामध्ये काही कार्यालयांमध्ये राजकीय पक्षाच्या लोकांनी त्या पक्षाच्या बॅनरखाली एक खुली दलाली सुरू केलेली आहे. त्यामुळे ही दलाली देखील बंद करायची असेल तर राज्य सरकारने बी दखल घ्यावी आणि विरोधी पक्ष देखील वाटत असेल त्यांची बी काही अशी मंडळी असेल तर त्यांनी मुळासहित उचकून उचकटून फेकून द्यावी.
अनेक ठिकाणी डोंगर पोखरून मग इमारती बांधल्या जातात आणि श्रमिक नगर हा अपवाद आहे का तो जमीन पोखरून घरं बांधतायत, किती विशेष आहे.
नाही बघा, लक्षात घ्या, हे जे पाणी घुसायला लागलं ना घराघरामध्ये, ही नैसर्गिक नाले बंद करून भूमाफियांनी आणि काही राजकीय लोकांनी त्या पक्षाच्या सत्तेचा दुरुपयोग करून ही माजवलेली दहशत आहे आणि कमवलेली माया आहे. यामुळे कमवलेल्या मायामुळं त्या दोन परिवाराचं त्या ठिकाणी आज नुकसान झालेलं आहे. आणि हे प्रकरण दाबल्या जाणार नाही. हे प्रकरण दाबण्याचा कुणीही प्रयत्न करू नये ना महापालिकेने, आणि महापालिकेने तत्काळ या नाल्यामधली ती बिल्डिंगची जी काय असेल खड्ड्यात, आज जो धोका आहे जो पुण्यात झाला आहे, पुण्यात तर रस्त्याच्या कडेला असताना धोका झाला आहे, पन्नास फूट रस्त्यापेक्षा खाली आहे. उद्या राहायला येऊन गोरगरिबांनी बुकिंग करून पैसे देऊन त्यांच्या जीवाचं मरण येऊन पैसे खर्च करून उद्याचं मरण आजच वाचवावा आणि महापालिकेने ताबडतोब जाऊन नगररचनाने जागेवरती निरीक्षण करावा. आणि दुसरी गोष्ट, ज्याने ज्यांनी परवानगी त्या प्लॅनवरती सह्या दिल्या हे अख्खे महाराष्ट्र शासनाने सस्पेंड करावा, ही माझी स्पष्ट भूमिका आहे. कारण की काही गयावया करू नका, काही नोटिसा देऊ नका. समोर दिसतंय, बाप दाखवणे ते श्राद्ध घाल, तुमच्या कॅमेऱ्यामध्ये सरळ आहे, मी पाहणी केली त्याच्यात बी दिसतंय. त्यामुळे त्या इमारती शंभर फूट वरती आहे काही, आणि हे डायरेक्ट जमिनीपासून पन्नास फूट खाली आहे. हा इतिहास मी तरी माझ्या तीन वर्षाच्या महापौरच्या कारकिर्दीत असं काही मी पाहिलं नाही. हे पाहायला माझ्या घरापासून मला एक किलोमीटर पाहायला मिळालं, याचं मला सगळ्यात मोठं दुःख होतं.
ठीक आहे, आपण आपल्या ज्या भावना व्यक्त केल्या त्याबद्दल मी आभारी आहे. धन्यवाद. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.